Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
S D P O Ganesh Kindre यांची मुंबई येथे बदली तर सुरेश दळवे वाणीचे नवे उपविभागीय पोलीस अधिकारी. वाणी आज एकतीस सात पंचवीस रोजी गृह विभागाकडून महाराष्ट्र पोलीस दलात मोठे फेरबदल करण्यात आले आहे. आगामी निवडणुकीच्या तोंडावर पासष्ट अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या असून यात सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, निशस्त्र यांच्या सर्वसाधारण बदल्या प्रशासकीय कारणास्तव करण्यात आल्या आहे. एकाच वेळी इतक्या मोठ्या प्रमाणात खांदेपलट करण्यात आली आहे. यामध्ये वणी उपविभागातील गणेश किंद्रे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या बदलीचे आदेश धडकले आहे. त्याची पोलीस उपअधीक्षक फोर्स वन मुंबई येथे बदली झाली असून त्यांच्या जागी सुरेश दळवे उपविभागीय पोलीस अधिकारी हिंगोली यांची वणी येथे नवे एसडीपीओ म्हणून वणी उपविभागाचे असणार आहे. या फेरबदलामुळे पोलीस दलातील विविध विभागांना नव्या अधिकाऱ्यांचे नेतृत्व मिळणार आहे. गुन्हेगारी नियंत्रण, वाहतूक व्यवस्था, अंमली पदार्थांवरील कार्यवाही आणि सायबर गुन्हे यांसारख्या महत्त्वाच्या विभागांमध्ये अनुभवी अधिकाऱ्यांची नेमणूक केल्याने शहराची सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत होईल अशी अपेक्षा व्यक्त केल्या जात आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.